काही दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते, शेतकऱ्यांनी स्वतःचा जीव घेण्यापेक्षा आमदारांना कापावं. आणि त्यानंतर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी त्याहून पुढे जाऊन अजून एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. ते म्हणाले, आमदाराऐवजी दोन चार मंत्र्यांना कापा, पण मागे हटू नका. आता त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर राजकारणात दिले जाणारे सल्ले सर्वांच्याच भुवया उंचावत आहेत. मात्र यानंतर काल जेव्हा वंचित बहुजन आघाडीकडून भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती, तेव्हा हजारो लोकांसमोर सुजात आंबेडकर यांनी देखील एक वादग्रस्त वक्तव्य केलं. सुजात आंबेडकर यांनी शेतकऱ्यांना सल्ला देत म्हटलं, गुलामांना आणि चाकरांना पकडून काही होणार नाहीये, सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा, कारण ते शासकीय अधिकारी सत्ताधाऱ्यांचे आदेश पालन करत असतात. आता त्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा वाद उफाळून आलाय. हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते आपण पाहूया.
आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही, इथून पुढे मरायचं नाही, किती संकट आलं तरी मरायचं नाही. जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा, पण आता मागं हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा.
पूर परिस्थितीबद्दल बोलताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट समजून घ्यायची आणि ते मराठवाड्यामध्ये सुरुवात झाली. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आता शेतकऱ्यांनी एक मोहीम हातात घेतली आहे की अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, जर कर्जमाफी मिळाली नाही, जर विमा मिळाला नाही किंवा दुसऱ्या बाजूला जर पूरग्रस्तांना आर्थिक मदत मिळाली नाही तर हे या अधिकाऱ्यांची गाडी फोडायचा प्रयत्न करतात आणि गाडी फोडायचा प्रकल्प चालू केलेला आहे. मला या शेतकऱ्यांना आणि या कष्टकऱ्यांना नुसती एक विनंती करायची आहे की हे प्रशासकीय अधिकारी जे आहेत, हे सरकारचे अधिकारी जे आहेत, ते नुसतं शासनाच्या आदेशावरनं आणि सत्ताधाऱ्यांच्या आदेशावरनं काम करतात. तुम्ही या गुलामांना, चाकऱ्यांना पकडून काही होणार नाही. तुम्हाला पकडायचं असेल तर पकडा आणि सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडा, कारण सत्ताधाऱ्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय आपले पैसे काय मान्य होणार नाहीत हे आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि जाता जाता मला आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगायची.
तुम्हाला या सर्व वक्तव्यांवर काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.